Ready start. Kolhapur येथील शाहू महाराज शिक्षक प्रशिक्षण महाविद्यालयाच्या स्थायी संलग्नीकरणाबद्दलचा शिक्षण संचालकांचा अर्ज पुणे विद्यापीठाच्या विद्या व कार्यकारी परिषदेने विचारात घेतला. बी एड परीक्षेपर्यंतचा अभ्यासक्रम शिकविण्याकरिता महाविद्यालयाचे संलग्नीकरण जून एकोणवीसशे एकसष्टपासून पुढील दोन वर्षापर्यंत चालू ठेवण्यास मंजुरी द्यावी अशी शासनाला शिफारस करण्याबाबतचा प्रस्ताव केला. या संबंधात विद्यापीठाने कोणत्याही शर्ती घातलेल्या नाहीत. विद्यापीठाने शिफारस केल्याप्रमाणे महाविद्यालयाचे संलग्नीकरण चालू ठेवण्याच्या मंजुरीबाबत आदेश देण्यात यावेत असे शिक्षण संचालकांनी प्रस्तावित केले आहे. अशा परिस्थितीत प्रस्ताव स्वीकारण्यात यावा आणि सोबतचा अधिसूचनेचा मसुदा, शासकीय पत्र व इतर आवश्यक कागदपत्रे पाठविण्यात यावीत. महाविद्यालयाच्या स्थायी संलग्नीकरणाबाबत स्थानिक चौकशी समितीने अशी शिफारस केली आहे की या महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांकरिता नियोजित वसतिगृह प्रत्यक्ष बांधले जाईल त्यावेळीच फक्त हा प्रश्न विचारात घेण्यात यावा. शिक्षण संचालकांच्या दिनांक अकरा चार एकोणवीसशे एकसष्ट च्या पत्रातील स्तंभ तीनवरून असे दिसून येते की वसतिगृह बांधण्याबाबतची कारवाई अलगरित्या करण्यात येत आहे आणि म्हणून शिक्षण संचालकांनी असे कळविले आहे की वसतिगृह प्रत्यक्ष बांधून झाल्यानंतर महाविद्यालयाच्या स्थायी संलग्नीकरणाबाबतचा प्रश्न विद्यापीठाकडे नेता येईल. पूर्णविराम. परिच्छेद. शिक्षण संचालकांनी पृष्ठ एकवरील आपल्या पत्रात नमूद केलेल्या परिस्थितीत उपशिक्षण निरीक्षक अहमदनगर यांनी दिनांक दोन मे एकोणवीसशे साठ ते पंधरा मे एकोणवीसशे साठ दोन्ही दिवस धरून या कालावधीत उपशिक्षण निरीक्षक अहमदनगर म्हणून आपल्या स्वतःच्या कामाखेरीज प्रशासकीय अधिकारी, जिल्हा शाळा मंडळ यांच्या कार्यालयाचा कार्यभार सांभाळल्यामुळे त्यांना प्रशासकीय अधिकारी यांच्या पदाच्या संभाव्य वेतनाच्या दहा टक्के इतके विशेष वेतन आणि त्या पदाला लागू असलेले तीस रुपये विशेष वेतन मंजूर करण्यात यावे. प्रस्तुत केलेला शासन निर्णयाचा मसुदा पाठविण्यात यावा. परिच्छेद. जेव्हा संबंधित दोन्ही पदांचे अधिकारक्षेत्र वेगवेगळे असते, तेव्हा दहा टक्के विशेष वेतन मंजूर करण्याच्या शक्ती प्रशासकीय विभागांना प्रदान करण्यात आलेल्या असल्यामुळे वित्त विभागाकडे निर्देश करण्याची आवश्यकता नाही. प्रस्तुत पक प्रकरणात ही अट पूर्ण होत असल्यामुळे शासन निर्णयाचा मसुदा वित्त विभागाकडे निर्देश न करता पाठवण्यात यावा.